मैंने उसको ओम ही बोला, वो सो गई ओम सुन के.
I am Dr. Narendra Pardeshi and these are all my team members. She is one of our esteemed client who got her turtle around 15 days before to us, and that time she was not in condition to lay the eggs. That time we were not knowing whether that's a male turtle or female turtle. Now the difference between turtle and tortoise will tell you first. Tortoise are not legally advised to keep. We have a rigorous मध्ये 200 ते 300 अंडी एका वेळेस क्लचमध्ये दिले जातात आणि त्यानंतर ती अंडी बाहेर पडली जातात. अंडी बाहेर पडण्याच्या वेळेस जर ती व्यवस्थित फर्टाईल असतील तर त्यातलं पिल्लं निघतात, अदरवाईज पिल्लं निघत नाहीत. तो हा जसा कोंबडींमध्ये आपण अंडी बाहेर काढतो आणि नंतर ती विकली जातात, ती फर्टाईल नसतात, तशीच टर्टलमध्ये पण अंडी असतात. जर तुमच्याकडे मेल टर्टल असेल आणि फिमेल टर्टल असेल आणि त्यांचं मेटिंग जर झालं तर अंडी ती बाहेर काढली जातात. जसं आपण बघतो की वेळणेश्वरवर आपण टर्टल ठेवले असतात आणि ऑडले रिव्हर टर्टलला असं काही मेटिंग केल्याच्या नंतर ती पिल्लं बाहेर निघतात. सो या टर्टलमध्ये साधारणतः एक 4 अंडी आम्हाला दिसली जी फर्टाईल नव्हती, पण त्यांना एक्सरेमध्ये लक्षात आलं की त्यांची साईज खूप मोठी आहे आणि ती एक्सपेल करू शकत नाही. तो तसंच जसं ह्युमनमध्ये आपण सिझेरियन करतो त्याच्यापूर्वी आपण लेबर पेन इंड्यूस करण्यासाठी इंजेक्शन दिले जातात, इपिटोसिन नावाची. आम्ही 3 दिवस तिला ते दिलेत, पण आम्हाला त्यात काही खूप इम्प्रुव्हमेंट नोटीस झाली नाही. मग आम्ही चौथ्या दिवशी त्याचं ब्लड टेस्ट घेतलं आणि सोनोग्राफी घेतली, परत एक्सरे रिपीट केला की त्यामध्ये बघण्यासाठी की ती अंडी पुढे सरकतायत की नाही, आणि त्यामध्ये आम्हाला खूप काही डिफरन्स लक्षात नाही आला. पण त्यात कळालं आम्हाला की त्याला लिव्हरला पण सूज आहे. तो सोनोग्राफी केल्यानंतर आम्ही त्याला लिव्हर करेक्टिव्ह सुरू केले आणि आम्ही सर्जरीची तयारी सुरू केली. सो टर्टल आणि माणसांमधला हा डिफरन्स आहे की माणसांमध्ये छातीला पडदा असतो, त्याला डायफ्राम म्हणतो आपण, त्यामुळे त्याला श्वास मागे पुढे घेता येतो. टर्टलमध्ये छातीचा पडदा नसतो, त्यामुळे एकदा तुम्ही जर श्वास घेतला तर जसं तुम्हाला मिनिटाला तुम्ही 12 ते 15 श्वास घेतात, टर्टल फक्त मिनिटाला 0.7 श्वास घेतात, म्हणजे एका मिनिटामध्ये 2 मॅक्सिमम रेस्पिरेशन होतात. त्यामुळे कासवांमध्ये ॲनेस्थेशिया देणं हे सगळ्यात रिस्की असतं आणि हे सगळ्यात मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं, कारण कासवाचं वजन फक्त 1.7 किलो आहे. सो या वजनामध्ये त्याला ॲनेस्थेशिया देऊन त्याला मेंटेन करणं, 2.5 ते 3 तास ती प्रोसिजर करून त्यातले अंड बाहेर काढणं. आणि नॉर्मली या प्रोसिजरमध्ये आत्तापर्यंत इंडियामध्ये किंवा वर्ल्डमध्ये शेल कट केलं जातं मागच्या बाजूला, खालच्या बाजूने त्याला शेलला कट दिला जातो. या बाजूला असा साधारणतः 4 इंचाचा कट देऊन तो कट केला जातो आणि त्यातनं अंडी बाहेर काढले जातात. सो ही आमची इंडियातली नाही पण किंबहुना वर्ल्डमधली पहिली लॅप्रोस्कोपिक सर्जरी आहे. त्याच्यामध्ये आम्ही तिच्या पायाच्या शेजारून एक छोटासा 0.5 सेंटीमीटरचा कॅमेरा टाकला आहे, त्यातनं तिची अंड्याची जी पिशवी आहे ती बाहेर काढली आहे आणि मग त्यातनं आम्ही अंडी बाहेर काढले. सो ही युनिक प्रोसिजर आहे. त्याच्याबरोबर त्यासाठी आपण जसं माणसांमध्ये व्हेंटिलेटरवर ठेवतो माणसाला ॲनेस्थेशिया देताना, तसं आम्ही या प्रोसिजरमध्ये जीईचं मशीन वापरलं आहे 620चं, जे माणसांचंच असतं कार्डियक बायपास मशीन, आणि त्यामधनं आम्ही त्याला व्हेंटिलेटर थ्रू त्याला गॅस ॲनेस्थेशिया दिला आहे. त्यामुळे नॉर्मली ऑपरेशन केल्यानंतर जसं इंजेक्शन दिलं जातं, टर्टलमध्ये वेगळी सिस्टम असते, हॅपॅटोरेनल सिस्टम, म्हणजे लिव्हर आणि किडनी ह्या कॉम्प्लेक्स असतात.
जसं माणसाला मांडीमध्ये मागच्या पायाला जर इंजेक्शन दिलं तर पूर्ण शरीरभर जातं. कासवाला मागच्या पायाला जर इंजेक्शन दिलं तर ते पुढच्या शरीरापर्यंत पोहोचेल का नाही याची गॅरंटी नसते. त्यामुळे इंजेक्शन देताना पुढच्या पायातनं जर दिलं तर ते लिव्हरमध्ये जातं आणि लिव्हरमधनं मग किडनीमधनं एक्सिट होतं. पण हे जर लिव्हर आणि किडनी चांगली असेल तर या केसमध्येच करता येतं. आम्ही कासवाची यावेळेसची कंडिशन बघितली होती, त्यावेळेस त्याचे लिव्हर चांगल्या कंडिशनमध्ये नव्हते, म्हणून आम्ही गॅस ॲनेस्थेशिया वापरला आहे आणि व्हेंटिलेटर वापरला आहे. सो साधारणतः या प्रोसिजरला आम्हाला 4 तास लागले आणि एका बाजूला तिला 0.5 सेंटीमीटर म्हणजे 5 mmचा पोर्ट लावला आहे आम्ही आणि दुसऱ्या बाजूला फक्त 1.5 सेंटीमीटरचा कट घेऊन आम्ही हा सर्जरी पूर्णपणे संपवलेली. सो यामध्ये ऑपरेशन झाल्यानंतर एका तासानंतर ती चालायला लागली. नॉर्मल सर्जरीमध्ये 1 ते 3 दिवस त्यांना रिकवर व्हायला लागतात ॲनेस्थेशियामधनं. जसं आपण माणसांमध्ये ऑपरेशन झालं की एक 4 ते 6 तास बेशुद्ध अवस्थेत राहतात. याला गॅस ॲनेस्थेशिया दिल्यामुळे ती एका तासामध्ये पूर्णपणे शुद्धीवर आलेली आहे. कासव ही जी आहेत, रेड इयर स्लायडर म्हणतो त्यांना, ही फक्त पाण्यामध्येच खातात, पाण्यातच पितात आणि पाण्यातच शी करतात. त्यामुळे ऑपरेशन केल्यानंतर इमिजिएटली आपल्याला त्यांना पाण्यात सोडणं अवघड असतं, कारण इन्फेक्शन जाण्याची शक्यता असते. त्यामुळे हा कासव 3 दिवस कंटिन्युअस पाण्याच्या बाहेर होता. त्यामुळे त्याला आम्ही ओरल फिडिंग केलं जातं. एक स्टमक ट्यूब असते, ती घशातनं निडलसारखी आतमध्ये पोटात घातली जाते आणि त्यातनं त्याला अन्न दिलं जातं. आणि 3 दिवसानंतर आम्ही त्याला पाण्यामध्ये सोडलंय. त्या ज्यावेळेस सोडलं त्याच्या एक 10-15 मिनिटांनंतर त्याला इमिजिएटली स्वतःहून खायला सुरुवात केली आहे. ब्लड रिपोर्ट्स आम्ही परत एकदा रिपीट केले आणि बघितलं की त्याचं हेमोग्लोबिन थोडंसं कमी होतं, म्हणून आम्ही त्याला हिमोग्लोबिनचं इंजेक्शन दिलं आहे. आणि त्याच्यानंतर 5वा आणि 6व्या दिवशी आम्ही परत त्याला ब्लड टेस्ट करून कन्फर्म करून घेतले की हेमोग्लोबिन वाढतंय की नाही आणि लिव्हरचे व्हॅल्यूज कमी होत आहेत का नाही, आणि त्या त्या पद्धतीने चांगला रिस्पॉन्स केला.
प्रॉब्लम फेस कर रही है. उसके बाद से मैं कहूँगी कि सर ने जो केयर दी, मैम ने जो दी, पूरी टीम ने जो केयर दी हमें. और मैं यहाँ पे अकेले रहती हूँ, मेरे हस्बैंड बैंगलोर में जॉब करते हैं, बेटी मुंबई में जॉब करती है, तो I was all alone. But sir का एक बात मुझे बहुत याद है कि जब हस्बैंड बीच में आए, उन्होंने बोला आप चिंता मत करो, हम इसकी तो देखभाल करेंगे, हम मैम की भी करेंगे, आप निश्चिंत होके वहाँ पे रहिए, क्योंकि बार बार आना पॉसिबल नहीं था. एंड सर के भरोसे और टीम के भरोसे मेरे फैमिली वालों ने मुझे यहाँ छोड़ा. आज मैं यहाँ पे हूँ, हस्बैंड को भी होना था पर वो नहीं है किसी रीज़न से, बट मेरा बच्चा जिस कंडीशन में था, सर ने मुझे बताया था सारी कंडीशन, मैं बहुत रोई थी कि क्या करूँ मैं. लेकिन आज जो ये है, ये इतनी छटपटा रही है, ये कम से कम 2 महीने बाद है इसके अंदर, नहीं तो ये डल पड़ गई थी.